घराच्या वरती कागद टाकण्यासाठी मी आता सध्या आलेलो आहे नागठाणेमध्ये. बघू शकता माझ्या मागे कागदाची फॅक्टरी आहे, दुकान फॅक्टरी काय म्हणू शकतो ते. तर मी आता सध्या आलो कागद बघायला घराच्या वरती. म्हणजे आमच्या घराचे जे जुनं आमचं घर आहे गावचं काशीळमध्ये, त्याच्यावरती आहेत कौल. ते कौल खराब झालं, त्याच्यावरती आम्हाला टाकायचं आहे कागद. तर आम्ही आलो कागद घ्यायला. बघू शकता अशोकला घेऊन आलो. चला आतमध्ये जाऊ. कनसे इंडस्ट्रीज होलसेल आणि रिटेल विक्रेते. तर आता आत जाऊया. हे वेगवेगळ्या प्रकारचे कागद आहेत, बघूया आता इथे. कागदाची खूप मोठी फॅक्टरीच म्हणू शकता तुम्ही. वेगवेगळ्या डिझाईनचे, वेगवेगळ्या क्वालिटीचे कागद आहेत. ट्रान्सपरंट आहे, ब्लॅक आहे, सगळ्या कलरमध्ये कागद उपलब्ध आहेत. हे त्यांच्या मशिनरीज वगैरे आहेत. या मशीनवरती ते कागद वगैरे बनवतात, कागदाचे शीट बनवतात. तर फायनली आम्ही हा कागद सिलेक्ट केला आहे 15 बाय 18चा घरावरती टाकण्याला. आता बघूया आपला भाव आपल्याला काय रेटने लावून देतोय. जर कोणाला यायचं असेल तर तुम्ही येऊ शकता इथे. हे आहे नागठाणे आणि माझगावच्या बरोबर मधोमध. काय नाव आहे दुकानाचं? कनसे इंडस्ट्रीज. तर HP petrol पंपाच्या शेजारी, बरोबर HPचा जो पेट्रोल पंप आहे त्याच्या शेजारी आहे. तुम्ही येऊ शकता आणि येऊन घेऊ शकता. 3 वर्षाची गॅरंटी, कसे पण वापरा. मशीनवर आहे कागद.
तिथं काय
हे दुधाची किटल्या वगैरे वेगवेगळ्या साईजमध्ये,
मॅट आहेत गुरांचं, एक वर्ष.
मॅट वगैरे, जाळी वगैरे सगळं आहे.
तर फायनली आम्ही आता कागद घेतला आहे. आता आम्ही चाललेलो आहोत घरी आणि एखादा आता प्रोफेशनल माणूस शोधला पाहिजे. समोर जो कागद घेतला तो तर एवढा प्रोफेशनल वाटत नाही. त्याला जर घरावरती चढवलं तर घर आमचं खाली येईल, नाही तर तो तरी खाली येईल. तर एखादा प्रोफेशनल माणूस शोधतो आणि नंतर मग हा कागद लावून घेतो. तर मंडळी, तुम्ही बघू शकता हा महारथी आणि त्याच्या बाजूला बसलेला महारथी, या दोन महारथीच्या मदतीने मी आमचं जे टॉयलेट आहे आणि बाथरूम आहे त्याचे दोन्हीचे पण डोअरचे लॉक तोडलेले आहेत. काम करत नाही, बघू शकता तुम्ही. हे बघा, मिस्टर अभि गॅस घेऊन चाललाय माझा. आता हा गॅस तो भरून आणणार आहे. कोण म्हणतं काम नाही करत? पप्पू भाई देखो, सब लोग देखो. तर आम्ही चाललेलो आहे गॅस आणायला. हे बघू शकता तुम्ही, I mister अभि आणि आमचे नाना. डायरेक्ट आम्ही गॅस कंपनीत जाणार, गॅस घेऊन येणार. गॅस एजन्सी आहे इथे शिरगाव फाट्यावरती. आणि मित्रांनो, तुम्ही बघू शकता, हे मागे बसलेली व्यक्ती कोणाचं काम नाही करत असा तो दावा करतो. चेहरा बघून घ्या, हाच तो चेहरा. तर HP गॅसच्या एजन्सीच्या इथं आम्ही आलो आहे. माझ्यासोबत बघू शकता तुम्ही कोण आहे. खास अभिभाईला घेऊन आलो मी. आता आम्ही गॅसचा बाटला घेऊन जाणार आहोत घरी. Direct connection with big support to mister Bandanana. चला, आता गॅस घेऊया आणि निघूया इथून. यात्रा आहे म्हटलं, गॅस तर लागणारच. फायनली आम्ही HPचा भरलेला गॅस घेतला आहे. बाईकवरती लोड करतो आता आणि घरी घेऊन जातो. गॅसचं तर फायनली काम झालं आहे. सगळ्यात महत्त्वाचं काम आहे गॅस फिलिंग. तर आता गॅस घेणार आणि निघून जाणार. चलो बच्चे पार्टी, आने दो सिलेंडर, आने दो. आरामात आरामात, पाया पडेल. चला, तसं ना आलो पाहिजे. चला, येऊ दे, येऊ दे. हा, आलो.
उद्या बच्चा पार्टी येतो पुढे. ठेवा ठेवा इथं कोपऱ्यात. तर बघू शकता तुम्ही, हे छोटे बच्चा पार्टीने हे आणि हा छोटू, तू पण छोटू ये. तर या सगळ्यांनी मला सिलेंडर उचलून आणण्यासाठी हेल्प केली, मदत केली. तर या सगळ्यांचं माझ्याकडून thank you, thank you, thank you, thank you, Thank you, Thank you, thank you.
Welcome. Welcome.
ना हा शाळेत नाही गेला त्याबद्दल त्याला एक शमाट देतो.